आता हिला ब्लॉग मध्ये म्हणायला लावा, जर मी उद्या उठली नाही तर एक बकेट पाणी टाका म्हण.
हिनंच हे मला गिफ्ट दिलं होता. जेव्हा जेव्हा रागीन म्हणे तेव्हा असं वाचत जा म्हणे.
बदमाश आहे तू शशांक, सिरियसली.
काय बदमाश नको म्हणत जाऊ आमच्या सामने. ते तू आणि मी आपल्या घरी करत जायचं.
काय मी रडून देईन यार किती. नमस्कार गाईज, आम्ही जस्ट बाहेरून आलो आहे आणि इथे थोडं चहा पाणी झाला आहे आमचं. तर एक म्हटलं काहीतरी इंटरेस्टिंग गोष्टी करावं असतं, तर आम्ही एक ट्रस्ट चॅलेंज करणार आहे.
चला दाखवतो.
तर चला दाखवतो. तर आता पहिले यांनी माझ्या अंगावर गाडी आणली तर मी तिथे थांबली होती, कारण मला पूर्ण विश्वास होता. आता ते गाडी रिव्हर्स घेते आणि मी पुढे आणणार आहे, ते तिथे थांबणार आहे. आता बघू, मी तिथे त्यांच्यासमोर स्टॉप करणार. मी म्हटलं त्याला की जर मी स्टॉप नाही करू शकली तर हटून जाशील म्हटलं तिथं.
कसे कसे जीव घेणे गेम घेऊन येते, जीव घेणे गेम घेऊन येते.
तर आज आम्ही करणार एक ट्रस्ट चॅलेंज.
तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहें, हो गया है कैसा ये कम.
हो हो, काढा काढा. हे एवढं हे आहे, हिचं तर जाऊ दे.
माझं जाऊ दे.
तो हातात हँडब्रेक घेऊन बसला. थोडीशी गाडी समोर आली की हँडब्रेक उडे.
थोडी माहिती आहे का, मी थोडीशी गाडी पुढे नेली ना, मी ब्रेक दाबणार होती तरी हँडब्रेक.
तिला काय, माझ्या मित्र महत्वाचा आहे.
मी ब्रेक दाबायच्या त्यांनी हँडब्रेक वर करून ठेवून दिला आणि गाडी काही स्पीडनं पण नव्हती बरं, तरी पण.
A few moments later.
काय म्हटलं, जन्मल्या जन्मल्या काय पप्पाचं रक्त काय?
जन्मताच सवय रक्त प्यायची.
म्हणजे कसं काय झालं होतं?
जन्मापासून रक्त पिते पप्पा आई.
नाही, पप्पाचं रक्त.
वेळेस रक्त द्यायला लागलं ना, त्याच्या पप्पानेच दिलं मग.
अच्छा, म्हणजे मला वाटत होतं लग्नानंतरच पितो तू, लहानपणापासूनच सवय आहे.
बाहेर निघत नाही, झोपलीच होती आतमध्ये.
मंद आहे.
मग अजून झोपते ते.
तेव्हा झोपली होती 4 घंटे पोटात.
म्हणजे तेव्हापासून झोपाची बी सवय आहे.
झोपायची सवय ती.
काय मी रडून देईन यार किती म्हणजे किती किती टार्गेट करत आहे मला बोलून बोलून.
तरी तर तुला फरक नाही पडून राहिला की हो बा मी उठन सकाळी.
हा, म्हटलं मी उठेल म्हणून सकाळी.
फक्त म्हणतो का उद्या?
हा, प्रूफ दे उद्या, उद्या सकाळी उठून फोन कर.
ते फक्त म्हणते, ते उठत नाही.
आई, तू कधी तर माझी साईड घे आई, कधी.
उठलीच नाही ना तू.
मी उठली.
घरी येत असेल कुठे नाही लवकर.
माझ्या अंगावर एक बकेट पाणी टाक.
असं म्हण, ब्लॉग मध्ये म्हण.
मग तिचा बाप कल्ला करायला लागला पटकन.
आता माझ्या माझ्या
हिला ब्लॉग मध्ये घ्या.
नाही नाही, पप्पा रागवत होते म्हणते झोपेतून उठासाठी, मग उठत होती का लग्नाच्या आधी?
नाही.
नाही नाही, उठलीच नाही.
कोण कधी उठली ते.
<clears throat> पप्पा काय म्हटलं, त्रासून नाही गेले का मग?
त्रास होऊन गेले. आता तुमच्यावर जिम्मेदारी आहे, तुम्ही उठा दिली आता.
<laughs>
आता हिला ब्लॉग मध्ये म्हणायला लावा, जर मी उद्या उठली नाही तर एक बकेट पाणी टाका म्हण ग.
ठीक आहे, जर मी उद्या सकाळी लवकर उठली नाही,
पप्पाच्या तुलाही लाडाची आहे ते.
नाही, एक मिनिट एक मिनिट, जोरात बोल.
उद्या सकाळी नाही, आता नेहमी नेहमी
काय
जर मी उद्या सकाळी लवकर,
उद्या नाही, नाही, उद्यापासून नेहमीच.
नेहमी नेहमी.
हा, उद्यापासून मी लवकर सकाळी उठेन 7 वाजता, आणि
पप्पाच्या लई लाड.
पाणी टाकायचं नाही.
जर मी उठली नाही तर तुम्हाला उठवशील.
नाही, पाणी टाकणार.
काय समाज कशासाठी दिले आणून?
ठीक आहे, पाणी टाकशील, पाणी टाकशील असं एक ग्लास.
हा बघा मित्रांनो, आता उद्या जर नाही उठली तर मी सरळ पाणी टाकणार आहे ते कॅमेरा समोर, मग ते जर चिडली,
नाही, गादीवर पाणी नको टाकू फक्त, गादी मोठी होती.
हा मग ठीक आहे, गादीच्या बाहेर उडन पहिले.
मग गोष्ट आहे काय, त्या पप्पानं म्हणून ते अशी म्हणून एवढं समय आणून द्यायला त्या घासाला लावायच्या दिले वरच्यावर.
हा बोला. <laughs> बर.
काय आणि दररोज तेल भरून सनी वर लावायच्या देवापाशी दोन्ही समया.
हो. हा.
यानं कधी नाही केल्या, दोन तडकन द्यायच्या.
ठीक आहे. <laughs> बर.
आणि हिच्या पैसे द्यायची
दादी म्हणते दोन समया दिल्या म्हणते, तर देवाजवळ लावायला लावायच्या म्हणते रोज, आणि जर नाही लावल्या तर मग ऐकलंच तुम्ही काय करायचं.
तिच्या पलंगावर झोप.
कसे घरचे आहे माझे, मलाच मारायला लावतो. नवरा चांगला भेटला, घरचे बदमाश असे.
नाही ऐकलं तडकन द्यायची, नाही तर मी तुम्हाला देईन.
हा नाही नाही, मारतो मारतो. तिला नाही मारलं तर मला मार लागेल, आता मला मारायला लागेल. काय वाटलं रे तू?
काही नाही म्हटलं मी, घरचे कशा म्हटलं माझ्या मारायला लावते म्हटलं.
पण मी सुधरत नाही म्हणा, पण मी सुधरत नाही म्हणा. मग
मी सुधारलेलीच आहे आधीपासून, तुम्हीच वाईट केलं मला.
मागं बोलू राहिली काय, तिच्या समोर बोलू राहिली ना
पण मी बिघडत नाही.
चुकीची गोष्ट आहे.
मी?
हा नाही नाही.
हा मागं बोलली काय काहीतरी, मग आता समोर बोलली तसंच वागायचं. काय
तुझी
गुलाबजामुन संपले का?
एक आहे.
त्यांनी झाला तरी बोलवत नाही ते.
मी त्या दिवशी आली होती ना तिकडे, मग मी हिला सांगितलं की मोठेला की चांगलं बनवलं म्हटलं, वरचं घर छान झालं
बोलवा कशाला लागतं या ना मी काय नाही थांबत नाही.
या लागतो म्हणजे या आता बाहेर चालला तर बोलला या बा पावभाजी खा.
म्हटलं, तर मोठे म्हणे ती बोलवत असताना म्हणे आपल्याला जाऊ दे म्हणे.
ते स्वतःच्या आईला नाही बोलवत, काय एक्स्ट्रा स्वयंपाक बनवावा लागेल म्हणून.
हो
काय तुझी बदमाश आहे तू शशांक, सिरियसली
काय बदमाश नको म्हणा जाऊ आमच्या सामने.
काही बोलते का?
चांगलं बोलत आहे त्याच्यासोबत. आई आहे बसलेली, भाऊ आहे बसलेली, मी आहे बसलेली.
मी
हा ते तू आणि मी आपल्या घरी करत जायचं.
तशी दादी कडक पहिल्या दादी म्हणून दादी पाहिजे आहे की नाही?
हो, मी दादीला घेऊन जातो घरी.
हा, म्हणून दादी पाहिजे. दादी बरोबर करते सरळ.
पण माझ्याबद्दल तू खोटं खोटं सांगत सगळं.
चांगलं बोलायचं. आई आहे, भाऊ आहे बसलेला आहे.
नाही ग, मला हे का म्हणे की मी स्वयंपाक करतो म्हणे, पण मग तू मदत करायला यायचं म्हणे.
आपण मान ठेवला तर दुसरे मान ठेवतील. काय
बापरे, मी अशी असं कधी म्हटलं नाही
तुम्ही या. मदत करायला म्हटलं ना आपण तिथे
म्हटलं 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 म्हटलं
नाही.
बसलो.
म्हटलं म्हटलं.
मी तुला हे म्हटलं होतं, मी आता किचन आहे.
ते आपण संध्याकाळी जेवायला बोलावं आणि पण सकाळ पण संपाकायला लागेल, तेव्हा ते सकाळ संपाक संध्याकाळी बनवून दिलं.
नालायक कुठला.
नाही रे, स्वयंपाक करते बरोबर.
नाही, मी किचन सेटअप करायला तुला म्हटलं की तू येशील म्हटलं,
अहो बाई म्हटलं करते पण काही नाही म्हटलं तिने.
त्या दिवशी काय गोष्ट झाली तुम्ही
थोडीशी मदत करायला.
हा
सांग.
हा, आणि स्वयंपाकासाठी नाही म्हटलं मी.
बर म्हटलं
त्या दिवशी याला बोलवलं आणि तुलाही बोलवलं जेवासाठी. तुला काय म्हटलं, तुला म्हटलं का मी करायला ये म्हणून घरी? आणि ऐक आणि ऐक,
तिला बनवायचं काय, पोळ्या पोळ्या पोळीवाली बनवून राहिली, वरण भात तेच बनवून राहिली. इल बनवायची फक्त भाजी आहे, तरी बोलवून नाही राहिली. <laughs> आता बघा तुम्ही काय
बापरे, किती किती बदमाश सिरियस.
जाऊ दे, पावभाजीच करायची.
पावभाजी बाबा, जेवण नाही.
बरं पावभाजी जाऊ द्या तिला, मी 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 बनवन भाजी.
नाही.
बाजारमध्ये पाव.
ओय मम्मी, आता गोंधळाला त्या दिवशी मागे पावभाजी आणली, तेव्हा कोणी पाव भाजली होती?
हो, इकडे म्हणून पाव भाजा म्हणून. हा?
गोंधळला पावभाजी बनवली आणली होती का पावभाजी?
अरे अरे अरे
तेव्हा पाव कोणी भाजले होते?
जाऊ दे, रडन ते आता. जाऊ दे, जाऊ दे.
किरणनी.
बरं जाऊ दे, लई झालं ते
मग
हो किरण.
सकाळी उठते आता, रडन नाही ते, जाऊ दे.
सकाळी उठते ती बिचारी.
हो.
आपलीच लावते मम्मी तू
नाही नाही, अरे
हा करते हो, ते करते म्हणा.
प्लीज.
थोडस रडू दे ना, व्ह्यूज येते. हा
करते ग.
करते करते ते.
मी नाही रडत, मी नाही रडत.
पण सकाळी उठ, नंतर आपण नंतर पाहू.
फक्त तिची एक क्वालिटी एवढी चांगली आहे की ती साफसफाई ठेवते बस, बाकी
ते हो, ते गुण चांगलं तिचे. अरे साफसफाई ठेवते.
साफसफाई ठेवते बस, हा गुण खूप चांगला.
याची रूम काल एवढी बेकार, मला झोपा नाही वाटत तिथे, म्हणजे एवढं कचरा एवढं हे.
कोण झोप म्हटलं तुला? बाहेर झोपत असतं गच्चीवर.
कुठं झोपणार होती
काय म्हटलं?
कोण झोप म्हटलं? गच्चीवर झोपत असतं म्हटलं बाहेर.
मम्मी? कुठं झोपणार होती?
बाहेर कसं मागच्या मुली होते ना दोन तीन.
ऐ, तिथं मच्छर झोप.
मग काय समोर समोर तर मग कचरा का झोपतं?
लई टाइम आहे ना.
चांगली ठेवते ना थोडीशी रूम.
हा टाइम
आम्हाला अशीच आवडते, मी कचरा झोपतो.
हा हो चलो चलो, टाइम झाला, दादीचा टाइम झाला.
जाय टाइम 12 वाजता.
बरं जाऊ द्या, तिनं बोलव नाही बोलव, पावभाजी मी बनवन, मी बनवन पावभाजी, तुम्ही या घरी.
सकाळी सकाळी उठतो म्हणते,
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
सकाळी उठतो म्हणते, सकाळी उठतो म्हणते.
हिलाही पाहुण्यासारखं इन्व्हाइट कर.
आता तूच बनवशील पावभाजी.
सिरियसली ना,
हा हा हा
झालं
मजाक नाही करू.
हा हा हा, माहित आहे, माहित आहे मला.
जमलं तिथं काय असं असं भजन जमलं, जमलं तिनं भजन, जमलं तिनं भजन तिने करून घ्या.
असं काम आहे.
मी पूर्ण पाहुणचारासाठी बोलवणार होती त्यांना.
नाही आता पावभाजी बोललो ना मी. तू तू वेगळी डिश बनव, मी पावभाजी बनव.
पावभाजी कशाला?
जाऊ दे, आमच्याकडे नुसती हे करशील आडवी.
आमच्या घरची म्हणजे माझंच घर आहे तिकडे.
तुला काय घर
आपले लावून राहिली मला तुला माझं घर, माझं घर, माझंच घर आहे हे पण.
तुला काय घर. जाऊ दे, जाऊ दे, झोपते ते आता.
मी आम्ही सोपी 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 उपाय सांगितला.
आता झोपते म्हणते ना, सकाळी उठते ते
नाही, काय सोपे सोपे उपाय
11 ते 6.
सोपी पावभाजी सोपीच आहे ना, स्वयंपाकाला वेळ लागते.
नाही, काही गरज नाही. बनवल्या आणि बाकीचं सगळं मी बनवलं होतं, मीच केलं होतं.
मग झाला मेन तेच असते मेन. थंड असतं दुपारचं, दुपार थंड, सगळं थंड होतं, भाजी थंड होती.
दुपारचं नव्हतं नालायका. बापरे, भाजी मी तेव्हाच बनवली होती. भजी मी गरम गरम काढले, कढी पण तेव्हाच केली, भाती तेव्हाच बनवला होता, सगळं तेव्हाच केलं होतं.
पण हे आमच्या बरं ती सगळं तेव्हाच केलं ना, हे आमच्या जेवायला बसली. सांग कसं केलं, कसं केलं असेल ना मग आता आता गरम होतं ना, आता आधीच म्हणते काही तर खरी बोल.
आधीच बनवून ठेवलं होतं मी तू याच्या आधी. म्हणजे 6-7 वाजता स्वयंपाकाला लागली, 7 वाजता स्वयंपाकाला लागली, तू 8 वाजेपर्यंत सगळं रेडी होतं. आणि फक्त कणिक भिजवून ठेवली होती.
नाही नाही, करते ते आता.
मम्मीला म्हटलं फक्त तुम्ही पोळ्या टाकाल.
आता करते ते.
अरे करते, मी नाही म्हटलं करत नाही म्हणून. बरं जाऊ दे, जेवायला जाऊ दे तू, आम्ही आलो झोमॅटो ऑर्डर करतो, पण आज सकाळी उठ जाय.
आणि पोळ्या पुरणपोळी मम्मीने केली होती. नाही, मला पोळ्या व्यवस्थित येत नाही म्हणून मी पोळ्या त्यांना करायला लावल्या.
बरं सकाळी
बरं आता एवढं सगळं झालं, मी इंट्रोडक्शन देऊन देतो. हा तिचा सख्खा भाऊ, हे काकाची पोरगी परी, हिला ओळखता तुम्ही, आणि ह्या सासूबाई. हा आता ब्लॉग मध्ये समजन कोण काय बोलत आहे. आणि किरणची दादी.
आणि तरी इथे पप्पा नाहीच आहे. पप्पा जर असतं तर अजून मी दोन वेळा शिव्या खाल्ल्या.
मग तर रडली असती. 110.
नाही नाही, अशा टाइमला काय करते, अशा टाइमला हे सगळे असे झाले की पप्पा असते तुझ्या साईड नाही <laughs> वाचली असती तू.
हा.
जाऊ दे, का होते, उठते दे उठते दे.
पप्पा रिसेप्शन मध्ये आम्ही निघून काढलो, जाऊन झोपा म्हणे, सकाळी लवकर उठत जा म्हणे.
रिसेप्शन मध्ये आम्ही घरी चाललो होतो, रात्र झाली होती, 1 वाजला होता काहीतरी. हा चला आता घरी जा म्हणे आणि सकाळी लवकर उठ जा म्हणे.
ते केस हे करून देतो जराशी, नाही तर मग भांडतं मम्मी.
नाही सगळं ते
त्यांना मोकळे केस आवडते माझे,
आता तर भांड
साडे
असे बांधलेले नाही आवडत, मोकळे केस
बांधली
काय झालं?
आवडते.
जाऊ दे ना तर.
चल बाहेर चल मग ये.
एक टेन्शन घेऊन गेले, दुसरे घेऊन जा म्हटलं, आम्ही टेन्शन फ्री होतो मग.
सो तुम्ही आता थोड्या वेळ आधी जो व्हिडिओ बघितला, माझे घरचे, माझी मम्मी, माझा भाऊ, माझी दादी आणि माझी चुलत बहीण होती आणि बाकीचे मेंबर नव्हते, माझे पप्पा नव्हते तिथे, त्याच्यामुळे मी फिटला गेली थोडी. माझे पप्पा जर असते तर त्यांनी मला थोडाफार सपोर्ट केला असता, पण ठीक आहे, असते आता फॅमिली मेंबर एक एक. तसे माझा भाऊ मला चिडवल्याशिवाय राहत नाही, त्याला मजा येते ते करण्यामध्ये आणि मम्मी त्याची पण साईड घेते, तर त्याच्यात तिला मजा येते. <laughs> तर अशा प्रकारे थोडाफार त्यांनी सगळ्यांनी माझी टिंगल उडवलेली आहे. ऑब्व्हियसली तुम्हाला बघून हसा आलाच असणार आहे, मला माहित आहे, पण ठीक आहे, काय करू शकतो आता, फॅमिली आहे शेवटी.
हे गिफ्ट मला हिनच दिलं होतं आणि आज म्हणते मला आठवतच नाही म्हणते हे गिफ्ट मी कधी दिलं होतं तुला. तर तू सांग हे कधी दिलं?
आणि हे गिफ्ट मी दिलं असेल तर हे गिफ्ट कचऱ्यात काय करत होतं एवढ्या वर्षापासून?
कचऱ्यात नव्हतं, तू फेकलं होतं कचऱ्यात. मी काल रद्दी काढत होतो, मी काल रद्दी पाहत होतो तिथे देताना, तर हे प्लास्टिक मला त्याच्यात दिसलं डब्या डब्यात.
मी नाही फेकलं, मी नाही फेकलं.
तर मग मी हे काढलं, सगळ्या गोष्टी आहे माझ्या याच्यात, लहानपणीच्या जॅकी आहे, त्याच्यात गिफ्ट होतं. मी म्हटलं हे का फेकत आहे तू? मग म्हणे मी नाही दिलं, मी नाही दिलं. मग कोणा दिलंय?
पण मला सांगते कचऱ्यात काय करत होतं एवढ्या वर्षापासून ते कचऱ्यात काय करत होतं?
अरे कोणा दिलं? तू मला दिलं, कोणी दिलं, मग काय प्रॉब्लेम आहे तू कचरा दिला समजा?
पण कचऱ्यात काय, मी दिलेलं गिफ्ट कचऱ्यात काय करत होतं?
तू दिलं का पण हे?
पॉइंट हा आहे की हे जर गिफ्ट मी दिलं आहे,
म्हणजे ते गोष्ट बाय फिरवून राहिली असं नाही की बा हो बा मला आठवत नाही का काहीतरी, बा हो का कुठं सांग मग कुठं दिलं होतं तू हे?
मी गिफ्ट दिलं तुला, हे मला आठवलं, मी तुझ्या घरी ऐकून घे.
कुठं दिलं, कधी दिलं, काऊन दिलं, कायले दिलं, आठवत आहे का?
अरे ऐक, मदड आहे.
हिला आठवतच नाहीये. तर कुठं होतं? कचऱ्यात नव्हतं, हिनं कचरा टाकला होता, मी त्याच्यातून काढलं.
कचऱ्यात मी कशाला टाकला? लग्नाच्या आधी, लग्नाच्या आधीची गोष्ट आहे.
लग्नाच्या आधी नाही का डब्यात सगळं सामान होतं, जेव्हा स्टोर रूम नव्हती खाली तेव्हा वर नेऊन ठेवलं होतं सगळं सामान.
मग
हा तर मग त्याच्यात हे होतं.
तू नीट व्यवस्थित ठेवायला पाहिजे होतं, कबड मध्ये ठेवायला पाहिजे होतं, सांभाळून ठेवायला पाहिजे होतं.
तू हे मला दिलं होतं, कधी दिलं होतं सांग. तू हे कधी दिलं होतं सांग.
माझे अर्धे गिफ्ट तर खर्च केलं.
तिला आठवणच नाहीये. मी ते कट करणार आहे, टाइमपास करू नको सरळ सांग. हे गिफ्ट मी दिलं, हे गिफ्ट मी
कशाला कट करशील? काय मी तुझ्या तू बेडरूम मध्ये तुझ्या घरी आले तेव्हा मी तुला ते गिफ्ट दिलं होतं. बेड हा
घंटा हे गिफ्ट तुला कधी दिलं?
सांगत काय दिलं पण तेव्हा मला आठवलं ना, आठवलं मला, सांगितलं तेव्हा.
हे गिफ्ट तुला कधी दिलं? हे गिफ्ट तुला कधी दिलं? एवढी आहे, हिनं गिफ्ट दिलं, हिलाच आठवण नाही. मला काय म्हणते मी नाही दिलं, कोणा दिलं सांगू म्हणते गिफ्ट, मी तर नाही दिलं म्हणते. हिनंच हे मला गिफ्ट दिलं होतं. हा ठीक आहे, मी दिलंय कोण होतं म्हणे तुला राग येते म्हणे, जेव्हा जेव्हा राग येईन म्हणे तेव्हा असं वाचत तिचा राग चालला जाईल म्हणे.
असं मी कधीच नाही बोलत.
मला एक्झॅक्ट नाही हे तर बोलली होती आणि मला एक्झॅक्ट आठवते की मी एवढा रागात होतो पण माझा राग चालला गेला त्यांच्या मॅट आहे का मी आणलं बाहेर. पण मला बाकीच्या गिफ्ट मध्ये एवढा इंटरेस्ट नव्हता, पण हे.
जिंदगीभरासाठी आठवण राहील तसं गिफ्ट होतं.
पहिल्या गोष्ट, मी तुला हे गिफ्ट दिलंच नाहीये. मला आठवते, मी तुला असं गिफ्ट दिलं नाही आहे.
आता काय म्हणते, असं मी तुला गिफ्टच नाही दिलं म्हणते, आता बोलली ते.
आणि नाही दिलं मी तुला असं गिफ्ट नाही कधी दिलं तुला हे. आणि मी असं कधी म्हटलं की तुझा राग जाईल तू हे वाजवशील म्हणून?
तुला खूप राग येते म्हणे, म्हणून हे दिले होतं. आणि अजून कुणाला तरी सांगितलं होतं की भाई मला काय गिफ्ट दिलं, असं आपलं डिस्कशन झालं होतं. बहुतेक परीक्षित होता का नुप्या होता, मला आठवत नाही. पण ते जेव्हा येईन तेव्हा मी विचारू आणि तेव्हा जर त्याने म्हटलं काय दिलं होतं म्हणून.
हे बघ, हे बघ, तुझे मित्र तुझ्यासारखेच आहे, ते माझ्यासारखे तुझ्यासारखे घेतो.
हा, पण तुला प्रॉब्लेम काय?
हा, त्यांना ते आठवण पण ते गिफ्ट मी नाही दिलंच नाही तुला.
मला आवडलं नाही की तुला प्रॉब्लेम काय?
मी नाही दिलंय.
मित्रांनो,
कोणत्या पोरीने दिलं लवकर सांग.
तिले घुमवाच ही ते गोष्ट.
कोणत्या पोरीने गिफ्ट दिलं तुला?
परीक्षित येईन किंवा नुप्या येईन तेव्हा मी विचार, त्यांना जर म्हटलं, तू हसली पण आहे याच्यावर खूप.
बरं, एक मिनिट थांब.
हा,
मी हे ना कसं देऊ शकतो तुला मग?
तुला कोणाचं तरी उचलून आणलं, ईशानचं आहे का कोणाचं तरी, मला नाही माहिती, निशिताचं असेल मग ते.
नाही नाही, ईशान जन्मला इशिताचं पण नाहीये,
तो म्हणे घरून आणलं म्हणे का कुठून तरी आणलं, स्वच्छ आहे काहीतरी, मला नाही माहित कोणाचं आहे.
सॉक्सचं पण नाहीये.
हा, मला नाही माहित, पण तुला म्हटलं होतं कोणाचं तरी आहे, मला आवडलं, तुम्ही याच्यासाठी गिफ्ट आणलं आणि याला काही तुला दिले आवडत नाही, पण हे दिलं कोण किंवा जेव्हा जेव्हा तुला रागीन तेव्हा वाचवतो म्हणे तुला.
पहिल्या गोष्ट, मी तुला दुसऱ्याची गोष्टी गिफ्ट म्हणून देत नाही.
मग मला नाही माहिती की तू हे दिसलं, मग तू हरेक मला जर दिसलं असेल, कुठेतरी दिसलं असेल, मला माहित नाही.
ऐकून मी विकत आणलं.
पण मला ते लाईन आठवण आहे, त्याच्यामुळे मी दिमागात बसलं होतं की ते तुला खूप राग येते म्हणे, हे वाजवत द्या म्हणे, स्वतः ते हसते की तशी हसली होती, अशीच हसत होती.
अशी नाही हसत, काही नको सांगू, मला हसता पण नाही येत तसं.
हे एवढी लहान आहे, डिमार्ट मध्ये येईल म्हटलं की आपण घेतो याचा किचनचा काय म्हणतात त्याला, तर जेवण बनवताना की अंगावर कपडे खराब होते. आतापर्यंत 150 कपडे खराब केले आणि तिथे की बेडरूम ते काय म्हणते डिमार्ट मध्ये, नाही मला आता गरज आहे, घ्या आता बनवलेला तर.
ते बनवता बनवता नाही भरलं. मी ड्रॅगन फ्रूट कापलं ना, मी गेली बसवायला खुर्चीवर आणि खायला गेली, ते असं सांडलं अंगावर.
मग तू जेवण बनवताना आणि जेवताना दोन्ही टाइम घालत जा, खाली आलं असतं ना ते.
जेवण बनवताना माझे कपडे खराबच होत नाही, कारण ओटा इथं असते, मी ओट्यात थोडी हितभर बाकडी असते कधी पण.
पण उडताना थोडी ना चेक करते तेल की हे दूर आहे की जवळ आहे की दूर आहे.
मी जेव्हा तेलात टाकायला जाते, मी अशी टाकते अशी. मी जवळ टाकते.
तू कशीही टाक, पण जर चिरताना टच झालं, इथं टच झालं तर लागते ना.
ठीक आहे, तुला वाटते ना तू घेऊन येशील माझं ते नाही.
हा, म्हणजे ते पडून राहील. हे माहिती का, भांडे घासासाठी मला ग्लव्स घ्यायला लावले होते 200 रुपयाचे डिमार्ट मधून, ते ग्लव्स पडलेले आहे. ते म्हणते ग्लव्स कोण घालन मग कोण धुवन, हे एक्झॅक्ट वाक्य वापरलं होतं मी की कोण घालन कोण धुवन, असं करशील घालशील नाही म्हणून तू. पण नाही, घेऊन ठेवते आणि वापरतच नाही. कपडे घेते कपाटात ठेवते, वापरतच नाही.
किती गोष्टी, किती गोष्टी सांगतो ना.
मग तू कसं मला चिडवलं आधी, किती किती आहे पण तू म्हणजे किती.
मी काय चिडवलं बाळा? हे बघ, एक तर मला भूक लागली, मी तुला म्हटलं खाली चल जेवायला.
बरं चल मग जेवायला, जेवण झाल्यावर आपण बस करू. ये चल खाली चल.
याचं जेवण आज, याचं जेवण आहे वेगळं, माझं जेवण आहे वेगळं.
हा सांग बरं.
मग आता माझं जेवण बनलेलं आहे, याचं जेवण बनत आहे, मी जेवते. तुला म्हटलं मी फ्रुट्स हे ना, माहिती हा कसं आहे नाही, त्याच्या चांगल्या गोष्टी त्याच्या आवडीचे खायचं असेल, चिकन मटन काहीच खात नाही, उपाशी राहते हा, आणि मग त्रास होते. मी एखादं फ्रूट खायला जा ना बाई.
मला नाही होत त्रास, नॉनव्हेज खाल्ल्यावर नाही होत त्रास. हा, जेव्हा मी उपाशी राहतो मग व्हेज खातो, मग त्रास होतो.
दणके खाशील आता, दणके खाशील आता.
सासरे बुवा, हा प्रूफ आहे. तुम्ही म्हणता ना ते म्हणजे मारत नाही, हा ब्लॉग बघा. बघा तुमची मुलगी कशी वागते, दादीला दाखवा, बघा कशी वागते माझ्याशी. कशी पाडली आता दादीचं नाव घेतलं, दादीचं नाव घेतलं पण कशी पाडली.
नवरा शेवडा नवरा, खोटारडा नवरा आहे हा.
खोटारडा शेवडा मध्ये दादी मला बघा.
शेवडं चांगलं म्हटलं ओ शेवडं.
नाही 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 नाही, जर हा तुझ्या घरच्यांना ब्लॉग दादीला दाखवला ना, मी हा ब्लॉग घेऊन जाऊन त्या दादीला दाखवेन की पहा कशी करते. इसलिए
हा.
संभल के रहने का क्या.
इथं लागलाय मला.
इथं लागलेला, इथं गेलं. अरे बा, एक मिनिट. इथं तिला त्या दिवशी स्वतःच्या चुकीनं भिंत लागली. ठीक आहे, गेली अशी चालून राहिली. म्हटलं अरे छत्री घे, छत्री घे, छत्री घे. नाही नाही, म्हटलं तू चालला लवकर पाऊस आला, असं तर खास लागलं. आता लागलं तिले, मी तिच्या चार पायऱ्या दूर, तरी तुला समजत नाही का तू माझ्याशी बोलत होता म्हणून मला लागलो.
मग बरोबर आहे.
काय संबंध?
मी वरती चालली मॅटसारखी, मला छत्री कुठे आहे, छत्री अरे काढून ठेवली आहे म्हटलं, तिथे असं बघा छत्री कुठे आहे. छत्री कुठे आहे, छत्री कुठे आहे?
मी आता मला सांगा, इकडून पाऊस पडत आहे म्हणून ती भिंतीच्या साईडने गेली अशी अशी करत, तेव्हा तिला लागलं. पण जर छत्री डोक्यावर असती तर तिला लागलं नसतं ना.
Like, share and subscribe to my channel Kiran Shashank Udakhe and Shashank Udakhe.